राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या चरणी आज माथा टेकला आणि धन्य झालो. दरवर्षी जन्मोत्सवाच्या निमित्तानं आम्ही सकाळी विथ फॅमिली आणि सगळ्या माझ्या सहकाऱ्यांसहित आम्ही येतो. इथे एक नवी प्रेरणा, नवी ऊर्जा मिळते आणि मा जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलं. मा जिजाऊ साहेबांचा जन्म आमच्या बुलढाणा जिल्ह्यात झाला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जिजाऊ चरणी प्रार्थना केली. शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. राज्यकर्त्यांना जिजाऊ मासाहेबांनी सद्बुद्धी दिली पाहिजे की शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही, सोयाबीन कापसाला चांगला दर मिळाला पाहिजे, पीक विमा मिळाला पाहिजे, नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, अशी बुद्धी राज्यकर्त्यांना जिजाऊ मासाहेबांनी द्यावी अशा पद्धतीची प्रार्थना या ठिकाणी केली. एक नवी ऊर्जा, नवी उमेद घेऊन या जिजाऊ जन्मोत्सवातून आम्ही जातो आणि प्रचंड आनंदाचं वातावरण, राज्याच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून सगळे जिजाऊ भक्त आज मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत. प्रचंड लाईन लागलेली आहे दर्शनाला आणि सकाळपासनं लाखो लोक आज जिजाऊंच्या चरणी माथा टेकतील. मी जिजाऊ जन्मोत्सवाच्या तमाम नागरिकांना शुभेच्छा देतो आणि हे 2025 हे वर्ष अतिशय आनंदाचं आणि सुखाचं जावो अशा शुभेच्छा नागरिकांना देतो.
पंढरपूरप्रमाणे इथेही शासकीय पूजा झाली पाहिजे अशी भक्तांची, जिजाऊ भक्तांची मागणी.
झालीच पाहिजे. शासनाने खरं तर सिंदखेड राजाकडं आणि जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थळाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. विकासाच्या मोठमोठ्या घोषणा या ठिकाणी झाल्या. मुख्यमंत्री येतात, सत्तेतले नेते येतात, वरती जिजाऊ सृष्टीवर मोठमोठ्या घोषणा करतात, परंतु प्रत्यक्ष काही दिसत नाही. हे दुर्लक्षित झालेलं जन्मस्थळ आहे मा जिजाऊ साहेबांचं. याला राष्ट्रीय पर्यटन स्थळ म्हणून घोषित झालं पाहिजे, याला मोठा दर्जा मिळाला पाहिजे, शासकीय महापूजा पण झाली पाहिजे आणि शासनाने युद्ध पातळीवर 5 वर्ष जिजाऊ जन्मस्थळाकडे लक्ष दिलं पाहिजे. हा ठेवा आहे, हा ठेवा आपण जतन केला पाहिजे.